आम्ही ते पैलवानी कुस्ती करा. तरुणांना बरोबर घेऊन सर्व गाडा अतिशय सुंदर असे हाकणारे आणि मानेवरती हाताचे हातोडे पडायला लागलेले आहेत. कुस्ती एकमेकाची पंजेची पकड झालेली आहे. के दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ दाम भी कमाओ. बहुत कमाए हीरे मोती, कबर का जीव नहीं होता. आणि किलपटाचा सूर मारतोय. वा, टाळ्या करा की आता. हो, टाळ्या केल्यानं आपल्यात बी ऊर्जा निर्माण होते. खाट्ट गोष्टी. शांतता. दहाला दहा मिनिटं कमी आहेत निलेश भाऊ. हो, एक पाठ आणि कुस्ती आत घ्या. संजय बापू कशी चालत नाही, टाळ्या करा एकदा. माझा तुझा जवळचा पाहुणा रावळा संजय बापू कशी चालत नाही, तिथं कणका निर्णय असतो. म्हणून हे रोपट मोठे झालंय संजय बापू. आणि याच्यापेक्षा पुढच्या वर्षी मोठे मैदान करणार असं यात्रा कमिटीच्या बरोबर घेऊन बापूने आज जाहीर केलेला आहे. माझ्या गोरगरीब जनतेचा कष्टाचा पैसा, माझ्या शेतकऱ्याचा, माझ्या बागायतदाराचा, माझ्या पुढाऱ्याचा, सर्वांचा सत्पात्री दान आणि या तरुणावरती खर्च करणार कुस्तीवरती. एक वाच्यता, एक निर्णय. गट तट बेत भाव पंत बाजूला ठेवून एका गोगलीवरती येऊन बसल्यानंतर काय साध्य होतंय ते हित शिका. समाज कार्य, देश कार्य, धर्म कार्य नवा तरी देव कार्य आहे आणि देव कार्य शिंदेवाडीत चालू आहे. आज चला, निकाली कुस्ती होणार असा होणार. धोकेबाज पैलवान भारत मदने अनेक पैलवानवरती विजय मिळवला. अनेक महाराष्ट्र वागत आणि काटा कुस्ती चालू आहे. स्वतः बापू पंचायत तिथं मनोमनी आता कुस्ती सर्वांच्या रमलेल्या जबरदस्त कुस्ती चालू आहे. वाह, कुस्ती आक्रमण वा शबास. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला. हा पैलवानाची मान बळकट असायला लागते. हत्तीची मान बळकट आहे म्हणून हत्ती सोंड वर करू शकतो. नागाच्या मानात ताकद आहे, नाग फणा काढू शकतो. म्हणून पैलवानची मान हे बळकट असायला लागते, तेव्हाही साध्य होत असत. खट्टाने खश्याल गोष्टी कब्जा घेतला भारतना. अमित खालून निघण्याच्या विचारामध्ये लक्ष्मी देवीचं यात्रेचं मैदान करेक्ट दहा वाजल्या. हो, गती आलेला, गती तिथं प्रगती आहे. थांबला तो संपला. आज महाराष्ट्रातल्या अव्वल दर्जाच्या पैलवानच्या अनेकाच्या कुस्त्या इथं घेतल्या बापूने. हा शिंदेवाडीकर, आज तुम्ही धन्यवादास पात्र आहे. आणि निलेश भाऊचा दोन महिन्यापूर्वी फोन आलता, कुणाची कुस्ती कुणावर घ्यायची, पायाला भिंगरी बांधून रोज मैदानामध्ये या पैलवानची कुस्ती त्या पैलवान बरोबर. आता कुस्त्या घ्यायचं तेवढं सोपं राहिलं नाही. मोठ्या कुस्त्या घ्यायच्या म्हणल्यानंतर अनेक पैलवानाला विनंती करावं लागते. वा, टाळ्या करा की आता. शबास. हो हो, काय कुस्ती झाली हो. अतिशय अखंड आयुष्य बारामतीमध्ये काढलं बापूने. अनेक मंडळी प्रेम करणारी बापूवरती.
म्हणते येताना मी काय
महाराज अमित कुमार
कुर्डवाडी तिथं.
अनेक वेळा एकमेकाला एकमेकावरती डाव मारलेल्या. खलास, चक्कर गडगड गडगड फिरायला. संपलेल्या कुस्तीमध्ये मुंबई.